नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग 6वी विषय मराठी कविता 8वी maay Maay या कवितेचे कवी आहेत स. ग. पाचपोळ. आज आपल्याला या कवितेचा अभ्यास स्वाध्यायाच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत करायचा आहे. स्वाध्याय, व्याकरण, उपक्रम, उपप्रश्न हे सर्व आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी व्यवस्थित अभ्यासत असतो. स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना पाहूया. कवी आहेत स. ग. पाचपोळ आणि जन्म 1950, मृत्यू 2005. काव्यरसिकांच्या मनाला भुरळ घालणारे प्रसिद्ध कवी. SES कनिष्ठ महाविद्यालय साखरखेर्डा येथे मराठी व समाजशास्त्र विषयाचे प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. स. ग. पाचपोळांची कविता हा त्यांचा कविता संग्रह प्रसिद्ध आहे. आता या कवितेत नेमकं काय आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. तर एका अशिक्षित आईची मुलाच्या शिक्षणासाठी रात्रंदिवस कष्ट करण्याची तयारी आणि आईविषयी मुलाला वाटणारी कृतज्ञतेची भावना याचे चित्रण कवीने समर्पक शब्दात या कवितेतून व्यक्त केले आहे. अशा प्रकारे आपण माय या कवितेची थोडक्यात प्रस्तावना बघितली आहे. आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. तर स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, कवितेतील कष्टकरी आईची अवस्था कशी आहे? उत्तर, कवितेतील कष्टकरी आई जळणाचे लाकूड वेचायला जंगलात जाते. रानावनात ती अनवाणी फिरते. तिच्या पायात साधी चप्पलही नाही. रानात चालताना तिला विचुकाट्याची भीतीही वाटत नाही. जंगलात कष्ट करताना आईला स्वतःच्या जीवाची पर्वा नसते. आ आहे, कवी सुट्टीत घरी आल्यावर आई त्याच्यासाठी काय करत असे? उत्तर, आपला मुलगा शिकून मोठा व्हावा अशी कवींच्या आईची इच्छा होती. त्यामुळे आईने कवींना परगावी शिकायला पाठवले. जेव्हा कवी सुट्ट्यांमध्ये घरी येते तेव्हा आई कवीसाठी खायला वेगवेगळे पदार्थ बनवते. त्यासाठी ती शेजारून उसने धान्य आणायलाही मागेपुढे पाहत नव्हती. कवींना प्रेमाने खायला घालीत असे, तसेच घाई न करता पोटभर जेवायला लावी.
ई आहे, कवीच्या आईचे डोळे का भरून येतात? उत्तर, कवीचे वडील त्याच्या आईला शिक्षण बंद करून कवीने शेती करावी असे सांगते. कवीच्या आईला मात्र कवीने अधिक शिकावे असे वाटते. त्यासाठी ती कवीच्या वडिलांना स्वतःच्या गळ्याची शपथ घेऊन असे न करण्यास सांगत असे. हे करताना कवीच्या आईचे डोळे भरून येतात. त्यानंतर चौथा प्रश्न आहे ई, आईच्या पोटी पुन्हा जन्म घ्यावा असे कवीला का वाटते? उत्तर, कवीने खूप शिकावे असे कवीच्या आईला वाटत असे. त्यासाठी ती काबाड कष्ट करत असे. कवी जेव्हा सुट्टीत घरी येत असत तेव्हा त्यांच्यासाठी निरनिराळे पदार्थ बनवते. अशी आपल्या मुलावर प्रेम करणारी आई कोणाला नकोशी वाटेल, म्हणून कवीला आपण आईच्या पोटी पुन्हा जन्माला यावे असे वाटते. आणि उ आहे, आईसाठी कवीला काय करावेसे वाटते? उत्तर, आईसाठी कवीला जगातील सगळी सुखे उपलब्ध करून द्यायची आहे. तिने जगातील सगळी सुखे उपभोगावीत, जीवनभर तिची सेवा करावी असे कवीला वाटते. तसेच पुन्हा पुन्हा याच आईच्या पोटी जन्माला यावे असे कवीला वाटते. अशा प्रकारे प्रश्न पहिला 4-5 वाक्यात उत्तरे लिहा हा प्रश्न आपण पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, कोण कोणास व का म्हणाले? त्यामध्ये अ आहे, करू नको घाई म्हणे पोटभर खाय. उत्तर, असे कवीची आई कवीला म्हणायची. कवी सुट्टीमध्ये खूप दिवसांनी घरी आला, तिकडे दूर त्याची खाण्याची आबाळ होत असेल म्हणून आई त्याला मायेने म्हणाली. दुसरा आहे आ, बस झालं शिक्षण याचं घेऊ दे हाती रुमणं. उत्तर, असे कवीचे वडील कवीच्या आईला म्हणाले. मुलाने शिक्षण न घेता शेती करावी व आपल्याला हातभार लावावा असे वडिलांचे म्हणणे होते म्हणून ते असे म्हणाले. ई आहे, या डोळ्यानं पाहीन रे मी दुधावरची साय. उत्तर, असे आई कवीला म्हणाली. आपल्या मुलाने लग्न करून संसार फुलवावा आणि दुधावरच्या साईसारखी नातवंडे डोळ्यादेखत बागडावी अशी आईची इच्छा आहे म्हणून ते असे म्हणाली. आणि ई आहे, अन ठेवावे माय घट्ट धरून तुझे पाय असे कवी आईला म्हणाला. अपार कष्ट करणाऱ्या आईमुळे कवी शिक्षण घेत आहे, तिच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कवी असे म्हणतात.
प्रश्न तिसरा आहे, कविता वाचताना तुम्हाला कोणकोणते प्रसंग अस्वस्थ करतात ते लिहा. उत्तर, कवीची आई मुलाच्या शिक्षणासाठी काबाड कष्ट करते. अनवाणी पायाने रानीवनी लाकूड गोळा करते. काट्याकुट्यांची किंवा विंचवांच्या दंशाची पर्वा न करता आई रानावनात लाकडासाठी हिंडते. आपल्या मुलाने खूप शिकावे यासाठी कवीच्या वडिलांना विनवणी करते. मुलगा घरी आल्यावर त्याला मायेने खाऊ पिऊ घालते. मुलाच्या वडिलांना विरोध करताना तिच्या डोळ्यातल्या अश्रूंना कवीला तापी व पूर्णा नदीचे पाणी दिसते. कवीच्या मुलाबाळांना अंगाखांद्यावर खेळवण्याची इच्छा व्यक्त करते. याच आईच्या पोटी पुन्हा पुन्हा जन्म घेण्याची कवीने व्यक्त केलेली इच्छा. कवितेतील हे सगळे प्रसंग आहेत ते अस्वस्थ करणारे आहेत. प्रश्न चौथा आहे, या कवितेचे स्वतःच्या शब्दात रूपांतर करून कथा लिहा. तुमच्या कथेला योग्य शीर्षक द्या. आता या कवितेचे काय करायचे, स्वतःच्या शब्दात रूपांतर करून एक छोटी कथा तयार करायची आणि त्या कथेला असं सुंदर असं साजेसं त्या कथेला शोभेल असं नाव द्यायचं आहे. तर आपण कथा तयार करूया आणि कथेचं नाव मी तुम्हाला सांगते, आई तुझ्याच पोटी मी पुन्हा जन्म घ्यावा, किंवा छोटं नाव दिलं तरी चालेल. तर आई तुझ्याच पोटी मी पुन्हा जन्म घ्यावा अशी एक कथा आपण या कवितेला अनुसरून तयार केली आहे. जेव्हा गाय हंबरते आणि वासराला चाटते तेव्हा मला तिच्यात माझी आई दिसते. फनकाटे वेचायला माझी आई रानावनात जाते तेव्हा तिच्या पायात साधे वाहनही नसतात. वाहन म्हणजे चपला. अनवाणी पायानेच ती रानावनात हिंडते. तिचे पाय काट्याकुट्यांनाही जुमानत नाही. मी शिक्षणासाठी परगावी असतो. सुट्टीत जेव्हा मी घरी येतो तेव्हा आईला एवढा आनंद होतो की ती शेजाऱ्या पाजाऱ्यांजवळून उसने धान्य आणून माझ्यासाठी नाना प्रकारचे जेवण तयार करते. मी ते पोटभर खावे म्हणून आग्रह करते आणि म्हणते, घाई करू नको, अगदी पोटभर खा. माझे वडील माझ्या आईच्या मागे सारखे टोमणे लावत असतात की आता त्याचे शिक्षण घेणे पुरे झाले, त्याला आता शेतीच्या कामावर पाठवायला हवे. तो काही शिकल्यामुळे मोठा साहेब होणार नाही. हे ऐकून आई अस्वस्थ होते. ती वडिलांना म्हणते, असे भलते सलते बोलून त्याचे कान भरू नका. तुम्हाला माझ्या गळ्याची शपथ आहे. हे बोलताना तिच्या डोळ्यात अश्रू दाटून आलेले असतात. ती माझ्याशी बोलता बोलता एक दिवस तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती म्हणाली, मला तुझं लग्न झालेलं पाहायचं आहे, तुझ्या राणीला बघायचं आहे आणि तुझ्या दुधावरची साय म्हणजे तुला झालेली मुलं माझ्या डोळ्यादेखत मला बघायची आहे, असे आई आपल्या मुलाला म्हणते. तुझ्या या शब्दांनी मी भारावून गेलो. असं वाटतं की तुझी ओटी आनंदानं भरावी आणि मी पुन्हा एकदा तुझ्याच पोटी पुनर्जन्म घ्यावा. तुझी ओटी आनंदानं भरावी आणि मी पुन्हा एकदा तुझ्या पोटी पुनर्जन्म घ्यावा. तुझे पाय घट्ट धरून ठेवावे. अशा प्रकारे आपण माय या कवितेचे थोडक्यात रूपांतर करून कथेला नाव दिलं आहे किंवा शीर्षक दिलं आहे, आई तुझ्याच पोटी मी पुन्हा जन्म घ्यावा. अशा पद्धतीने आपल्याला छोटीशी कथा या कवितेवर आधारित तयार करता येते किंवा थोडेफार शब्दामध्ये पालट होऊन तुम्ही स्वतः तयार केली तरी चालेल. प्रश्न पाचवा आहे, माझी आई या विषयावर 10 ते 15 ओळी लिहा. तर आपल्याला आईविषयी अगदी छोटा आणि व्यवस्थित महत्त्वपूर्ण निबंध लिहायचा आहे. आई हा संसारातील सर्वात महत्त्वाचा व्यक्ती आहे. मुलांना जन्म देण्याची प्रथम कृती असते. मुलांना जन्म देणं हे तिच्यासाठी जगातील सर्वात मोठा उत्साह आणि उत्सुकता असते. आई तिच्या संपूर्ण जीवनात तिच्या मुलांना आनंदात ठेवण्यासाठी प्रयत्न करीत असते. तिने दिलेल्या संस्कारामुळे आपण घडत असतो. माझी आईसुद्धा मला घडविण्यासाठी दिवस रात्र कष्ट घेत असते. ती सकाळी लवकर सगळ्यांच्या अगोदर उठते, देवपूजा करते, स्वयंपाक करते व माझा अभ्यासही घेते. माझ्यासाठी छान छान पदार्थ देखील बनवते. घरातील प्रत्येक व्यक्तीला काय हवं नको याकडे तिचे बारीक लक्ष असते. मी कधी आजारी पडलो तर ती रात्रभर जागते आणि माझी काळजी घेत असते. माझी आई मला नवनवीन गोष्टी शिकवत असते. काय चांगले व काय वाईट याबद्दलही सांगत असते. माझ्याकडून काही चूक झाली किंवा मी चुकीचे वागले तर रागवते सुद्धा, पण नंतर प्रेमाने जवळही घेते. तिचा मला खूप आधार वाटतो. माझी आई मला खूप खूप आवडते. आपल्याला जन्म देऊन जगात आणणारी आई एखाद्या देवाप्रमाणे आपले आयुष्य घडवते. आई म्हणजे आपल्या मुलांवर निरंतर माया लावणारी, सतत त्याची काळजी घेणारी, निस्वार्थ मनाची देवाच्या रूपात अवतरलेली मूर्ती असते. अशा प्रकारे आपण माझी आई या विषयावर 10 ते 15 ओळी निबंध लिहू शकतो. आईविषयी कितीही लिहिलं तरी कमीच आहे. आपल्याला जास्त ओळी निबंध लिहायचा असेल तरी आपण लिहू शकतो. त्यानंतर प्रश्न सहावा आहे, खालील शब्द पहा. खाली काही शब्द दिले आहे, जसे की वाहन म्हणजे चपला आणि वाहन म्हणजे प्रवासाचे साधन. उच्चारात बरेच साम्य असलेले पण अर्थ भिन्न असलेले शब्द माहीत करून घ्या, लिहा, त्याचे अर्थ समजून घ्या.
उत्तर, त्यामध्ये पहिला शब्द आहे उत्तर. उत्तर या शब्दाचा अर्थ आहे प्रश्नाचे उत्तर आणि दुसरा उत्तर शब्द आहे तो आहे दिशेचे नाव. उच्चारात अगदी साम्य आहे, परंतु दोन्ही शब्दाचे अर्थ हे वेगवेगळे आहेत. दुसरा शब्द आहे दिन. दिन म्हणजे दिवस आणि दीन, दीन म्हणजेच गरीब. अगदी विलांटीचा फरक आहे, परंतु त्यामुळे त्या शब्दाचा काय होतो, अर्थ बदलतो. पहिला दिन मधला जो दी आहे त्यामध्ये पहिली विलांटी आहे, ऱ्हस्व विलांटी आहे आणि त्या दिनचा अर्थ होतो दिवस आणि दुसऱ्या दिन त्याची दीर्घ विलांटी आहे, त्या दिनचा अर्थ होतो गरीब. तिसरा शब्द आहे उषा. उषा म्हणजे सकाळ आणि दुसरा उषा शब्द आहे तो आहे झोपताना डोक्याखाली घ्यायचे साधन. लिखाणात थोडा फरक आहे, काही काही शब्द लिखाणात थोडा सारखे येतात, काहीमध्ये फरक येतो, परंतु उच्चारात अगदी साम्य आहे, परंतु त्याचे अर्थ बदललेले आहेत. त्यानंतर आहे साई. साई हे मुलाचे नाव आहे. सही आपण कागदपत्रावर करतो ती सही आणि सई, सई म्हणजे मुलीचे नाव. अशा प्रकारे हे तीन शब्द आपण या ठिकाणी घेतले आहे. त्यानंतर अर्पण. अर्पण म्हणजे देणे आणि अपर्ण, अपर्ण म्हणजे पानांशिवाय. त्यानंतरचा शब्द आहे कपास. कपास म्हणजे कापूस आणि दुसरा शब्द आहे कंपास. कंपास म्हणजे आकृती काढण्याचे साधन. ओढा. ओढा म्हणजे आकर्षण आणि दुसरा ओढा शब्द आहे ते आहे मनाचा कल. त्यानंतर ऋण. ऋण म्हणजे वजाबाकीचे चिन्ह आणि ऋण, ऋण म्हणजे उपकार. कर, कर म्हणजे हात आणि कर म्हणजे किरण. आणि कळ, कळ म्हणजे वेदना आणि दुसरं कळ, कळ म्हणजे भांडणाचे कारण. अशा प्रकारे आपण अगदी 10 शब्द बघितले आहे की त्याच्या उच्चारामध्ये अगदी साम्य आहे, परंतु त्याचे अर्थ वेगळे आहे. असे खूप सारे शब्द आपण लिहायचे आहे आणि जास्तीत जास्त शब्दांची माहिती करून घ्यायची आहे. त्यानंतर खेळूया शब्दांशी. यामध्ये खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. यामध्ये एक सर्कल दिला आहे, त्या सर्कलमध्ये काही शब्द दिले आहे, त्या शब्दांचे आपल्याला समानार्थी शब्द लिहायचे आहेत. तर पहिले आहे माय. मायचा समानार्थी शब्द आई. डोया, डोया म्हणजे डोळा. इचू, इचू म्हणजे विंचू. आणि वाहणा, वाहणा याचा समानार्थी शब्द चपला. अशा प्रकारे यांचे समानार्थी शब्द आपल्याला लिहिता येतात. आता आ आहे खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. पहिला शब्द आहे घाई, याचा विरुद्धार्थी शब्द आहे सावकाश. दुसरा शब्द आहे अनेकदा, विरुद्धार्थी शब्द एकदा. सुख, विरुद्धार्थी शब्द आहे दुःख. पोटभर याचा विरुद्धार्थी शब्द आहे उपाशी.
त्यानंतर ई आहे गळ्याची आण घालणे म्हणजे किंवा कान भरणे हे वाक्प्रचार या कवितेत आलेले आहेत. गळा व कान या अवयवावरील वाक्प्रचार माहीत करून घ्या व त्यांची यादी तयार करा. आता गळा या अवयवावर वाक्प्रचार बघा. गळा दाटून येणे, गळा खवखवणे, गळ्यात पडणे, गळा कापणे, गळफास लागणे, गळा कोरडा पडणे, गळा भरून येणे, गळा दाबणे, गळा काढणे, गळा सुजणे. अशा प्रकारे गळा या अवयवावर आपल्याला विविध वाक्प्रचार लिहिता येतात. त्याचप्रमाणे आपल्याला कान या अवयवावर सुद्धा वाक्प्रचार लिहायचे आहेत, जसे की कानमंत्र देणे, कान भरणे, कानमंत्र देणे, कानावर येणे, कान उघडणी करणे, कान पिचक्या देणे, कानाला खडा लावणे, कान पकडणे, कानी पडणे, कानाशी लागणे, कान भरणे, कान फुंकणे. अशा प्रकारे कान या अवयवावर सुद्धा आपल्याला वाक्प्रचार लिहिता येतात. विविध अवयवावर विविध वाक्प्रचार, म्हणी, सुविचार असतात. त्याप्रमाणे आपल्याला गळा आणि कान या अवयवावर काही वाक्प्रचार लिहायला सांगितले होते, ते वाक्प्रचार आपण या ठिकाणी लिहिले आहेत. त्यानंतर आहे उपक्रम. उपक्रमामध्ये दिलेला पहिला प्रश्न आहे, साने गुरुजींचे श्यामची आई हे पुस्तक वाचा. तर श्यामची आई हे पुस्तक आहे, त्याचे साहित्यिक आहेत पांडुरंग सदाशिव माने. श्यामची आई हे पुस्तक अतिशय सुंदर पुस्तक आहे. श्यामची आई हे पुस्तक सुंदर आणि सुरस असून त्यात साने गुरुजींनी हृदयातील सारा जिव्हाळा ओतलेला आहे. मातेबद्दल असणाऱ्या प्रेम, भक्ती व कृतज्ञता अशा अपार भावना श्यामची आई या पुस्तकात साने गुरुजींनी मांडलेल्या आहेत. हे पुस्तक वाचून वाचकांचे डोळे व हृदय भरून येईल. हे पुस्तक ही एक सत्यकथा आहे. नाशिक तुरुंगात साने गुरुजींनी या कथा लिहिण्यास 9 फेब्रुवारी 1933 गुरुवार रोजी सुरुवात केली आणि 13 फेब्रुवारी 1933 म्हणजे सोमवार पहाटे त्या लिहून संपविल्या. मातेचा महिमा हे या पुस्तकातील मध्यवर्ती सूत्र आहे. त्याबरोबरच सुसंस्कृत व बाळबोध घराण्यातील साध्या व सरळ रम्य संस्कृतीचे चित्रही यात आले आहे. अशा प्रकारे थोडक्यात साने गुरुजी यांचे श्यामची आई या पुस्तकात नेमके काय आहे ते थोडक्यात मी तुम्हाला सांगितले. जर तुमच्या शाळेत ग्रंथालय असेल तर त्या ठिकाणी श्यामची आई हे पुस्तक घेऊन ते तुम्ही वाचायचं आहे किंवा विकत घेऊन वाचलं तरी त्यामधून आपल्याला आपल्या आईचं महत्त्व समजते. आपली आई आपल्यासाठी काय काय करते ते अगदी व्यवस्थित भाषेत साने गुरुजींनी आपल्याला सांगितलं आहे किंवा गुगलवर सुद्धा हे बुक आपण सर्च करून वाचू शकतो.
उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, आई या विषयावरील कवितांचा संग्रह करा. आता पहिले आपण गदी माडगुळकर यांची आई ही कविता पाहूया. आईसारखे दैवत साऱ्या जगतात नाही, म्हणून श्रीकाराच्या नंतर शिकणे अ आ ई, मुलांनो शिकणे अ आ ई. तीच वाढवी ती सांभाळी, ती करी सेवा तीन त्रिकाळी. देवानंतर नमवी मस्तक आईच्या पायी. कौसल्येविन रामन झाला, देवकीपोटी कृष्ण जन्मला. शिवरायाचे चरित्र घडवी माय जिजाबाई. नकोस विसरू ऋण आईचे, स्वरूप माऊली पुण्य आईचे. थोर पुरुष तू ठरून तिच्याच होई उतराई. अशा प्रकारे गदी माडगुळकर याची आई ही कविता आहे. अजून दुसरीसुद्धा आपण एक दोन कविता पाहूया. तर कविताचा संग्रह करायचा म्हणजे 9 ते 10 कविता आपल्याला जमवायच्या आहेत, परंतु त्यामुळे आपला व्हिडिओ हा खूप मोठा होईल. त्यामुळे मी तुम्हाला 3 कविता या ठिकाणी सांगते. तुम्ही गुगलवरून किंवा यूट्यूबवरून अजून कविता आपल्या उपक्रमामध्ये लिहायच्या आहेत. दुसरी कविता बघूया आपण आईवर आधारित. आईसाठी काय लिहू, आईसाठी कसे लिहू, आईसाठी पुरतील एवढे शब्द नाहीत कोठे. आईवरती लिहिण्या इतपत नाही माझे व्यक्तिमत्व मोठे. जीवन हे शेत तर आई म्हणजे विहीर, जीवन ही नौका तर आई म्हणजे तीर, जीवन ही शाळा तर आई म्हणजे पाटी, जीवन हे कामच काम तर आई म्हणजे सुट्टी. आई तू उन्हामधली सावली, आई तू पावसामधली छत्री, आई तू थंडीतली शाल, आता यावी दुःखे खुशाल. आई म्हणजे मंदिरांचा उंच कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, आई म्हणजे वाळवंटात घ्यावं असं थंडगार पाणी, आई म्हणजे आरतीत वाजवावी अशी लयबद्ध टाळी, आई म्हणजे वेदनेनंतरची सर्वात पहिली आरोळी. अशा प्रकारे आईवर आधारित आपण दुसरी कविता लिहिली आहे. आता आईवर आधारित एक तिसरी कवितासुद्धा मी तुम्हाला वाचून दाखवते. आईचं आणि माझं नातं तसं नव्हतं जसं असतं. खूप वाद व्हायचे आमचे, खूप चिडायची ती माझ्यावर. तिला चिडवण्यात सुद्धा गंमत होती, पण तिचा राग वरपांगी होता. हृदयात फक्त प्रेम होतं. माझ्या आवडीचे पदार्थ बनवणं, पथ्यामुळे मला न चालणाऱ्या गोष्टी घरातच न आणणं, दिवाळीचा फराळ बनवताना मला चव बघायला देणं, मी यम्मी झालंय असं म्हटल्यावर तिचं खुदकन हसणं, संध्याकाळच्या रंगलेल्या गप्पा, एकत्र कीर्तन करणं, मी गेलेलं गाणं ऐकवलं की एखादं गाणं गुणगुणणं आणि मला चिडवणं की ह्याच गाण्याची चाल आहे, आठवायला गेलं तर खूप काही आहे, आता फक्त आठवणी. अशा प्रकारे आई यावर आधारित आपण तिसरी कविता लिहिली आहे. अशा प्रकारे आपल्याला विविध कवितांचा संग्रह करायचा आहे.
त्यानंतर खालील वाक्यातील सर्वनामांना अधोरेखित करा. व्याकरणावर आधारित हे प्रश्न आहेत. खाली काही वाक्य दिली आहे, त्या वाक्यामध्ये जी सर्वनामं आहेत त्याला आपल्याला अधोरेखित करायचं आहे. पहिलं वाक्य आहे, राधा म्हणाली, प्रशांत तू किती छान गाणे गातोस. यामध्ये सर्वनाम असलेले शब्द आहेत तू. त्यानंतर दुसरं वाक्य आहे, ती माझी बहीण आहे. सर्वनाम असलेला शब्द आहे ती. ते ती या शब्दाला काय करायचं आहे आपल्याला? अधोरेखित करायचं आहे, अंडरलाईन करायचे आहे. त्यानंतर तिसरं वाक्य आहे, कोणी कोणाशी भांडू नये. यामध्ये सर्वनाम असलेले शब्द आहेत कोणी, कोणाशी. या ठिकाणी आपण ती शब्द अधोरेखित केलेली आहेत. चौथं वाक्य आहे, ज्याला बाहेर फिरायला जायचे आहे त्याला मी घेऊन जाईन. यामध्ये सर्वनाम असलेले शब्द आहेत ज्याला, त्याला. त्यानंतर मला कोणी काही विचारू नये. यानंतर यामध्ये सर्वनाम असलेले शब्द आहेत मला, कोणी, काही. त्यानंतर सहावं वाक्य आहे, सदा माधवच्या बाबांना म्हणाला, हा मला त्रास देतो, त्याला मी समजावून सांगितले पण तो त्याचेच म्हणणे खरे करतो. यामध्ये सर्वनाम असलेले शब्द आहेत हा, मला, त्याला, मी, तो, त्याचेच हे शब्द आहेत. जास्त शब्द या वाक्यामध्ये सर्वनाम असलेले आहेत, ते सर्व शब्द आपल्याला अधोरेखित करायचे आहेत. अशा प्रकारे आपण दिलेल्या वाक्यातील सर्वनामांना किंवा सर्वनाम या संबंधी जे शब्द आले आहेत त्याला अधोरेखित केलेले आहे. व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आणि हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. त्यानंतर गाळलेल्या जागेतील कंसातील योग्य सर्वनाम लिहा. त्यामध्ये पहिलं वाक्य आहे, वह्या मुलांना द्या. कंसामध्ये आहे हा, ही, ह्या. उत्तर आहे ह्या. मग वाक्य कसं तयार होईल तर ह्या वह्या मुलांना द्या. दुसरं आहे, त्याला रिकामी जागा आवडते. कंसामध्ये आहे काय, कोणते, कोणी. उत्तर आहे काय. त्याला काय आवडते. तिसरं आहे, आकाशकंदील बनवले. पर्याय आहेत तू, आम्ही, कोणी. उत्तर आहे आम्ही. तर वाक्य तयार होईल आम्ही आकाशकंदील बनवले. चौथा आहे, मी रिकामी जागा स्वयंपाकघर स्वच्छ केले. कंसामध्ये पर्याय आहेत आपण, स्वतः, त्याने. उत्तर आहे स्वतः. मी स्वतः स्वयंपाकघर स्वच्छ केले. आणि पाचवं वाक्य आहे, त्याने रिकामी जागा काही सांगितले नाही. पर्याय आहेत कोणाला, कोणी, काय. उत्तर आहे कोणाला. आणि वाक्य तयार होईल त्याने कोणाला काही सांगितले नाही. अशा प्रकारे आपल्याला गाळलेल्या जागेतील कंसातील योग्य सर्वनाम लिहून ही वाक्य व्यवस्थित पूर्ण करता येतात. त्यानंतर खालील चित्र पाहून रिकाम्या जागी योग्य पुरुषवाचक सर्वनाम लिहा.
खाली पतंग उडवताना मुलं दिसत आहे आणि समोर वाक्य दिले आहे, त्यावर चित्रावरून आधारित आपल्याला ती पुरुषवाचक सर्वनाम त्या रिकाम्या जागेमध्ये लिहून ते वाक्य पूर्ण करायचे आहेत. तर पहिलं वाक्य आहे, रिकामी जागा आज पतंग उडवणार आहे. उत्तर मी. मी आज पतंग उडवणार आहे. दुसरं आहे, रिकामी जागा पतंग छान उडवते. उत्तर आहे ती. ती पतंग छान उडवते. तिसरा आहे, मैदानावर रिकामी जागा पतंग घेऊन गेलो. उत्तर आहे आम्ही. मैदानावर आम्ही पतंग घेऊन गेलो. चौथा आहे, रिकामी जागा पतंग उडवूया. उत्तर आहे आपण. आपण पतंग उडवूया. आणि पाचवं वाक्य आहे, पतंग उडवण्यात रिकामी जागा तरबेज आहेत. उत्तर पतंग उडवण्यात ते तरबेज आहेत. अशा प्रकारे आपल्याला ही वाक्य तयार करता येतात. शेवटचा व्याकरणावर आधारित प्रश्न आहे, खाली दिलेल्या सर्वनामांचा उपयोग करून वाक्य लिहा. पहिले आहे कोण. कोण यावर वाक्य तयार करता येते. कोण येऊन गेले, शेवटी प्रश्नार्थक चिन्ह द्यायचं आहे. दुसरा शब्द आहे हे. हे कोणी बनवले, शेवटी प्रश्नार्थक चिन्ह द्यायचं आहे. आता प्रश्नवाचक वाक्य आपण तयार नाही केले तरी चालतील, परंतु या ठिकाणी आपण केले आहे. हे जे दिलेलं सर्वनामासंबंधित शब्द आहे तो वाक्यात आला आणि तसं वाक्य तयार केलं तरी चालेल. ती, ती आहे, ती काय करते किंवा ती कुठे गेली, अशा प्रकारचं वाक्य तयार करता येते. त्यानंतर काय, काय चाललं मुलांचं किंवा काय चाललं तुझं, काय चाललं तिचं, अशा प्रकारचे वाक्य तयार करता येतात. कोणाचा, हा पेन कोणाचा आहे, ही वही कोणाची आहे, अशा प्रकारे वाक्य तयार करता येते. आणि ही, तर ही हा सर्वनामासंबंधी शब्द येणारे वाक्य आहे. ही कुठे गेली, ही जेवली का, ही वही कोणाची आहे, अशा प्रकारचे वाक्य आपल्याला तयार करता येतात. अशा प्रकारे आपण संपूर्ण स्वाध्याय, खेळूया शब्दांशी, उपक्रम, व्याकरण बघितलं आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, साने गुरुजींचे श्यामची आई हे पुस्तक आठवणीने आयुष्यात एकदा तरी वाचा, किंवा आपण शिक्षण घेत असताना 12वीपर्यंत एकदा तरी हे पुस्तक वाचणे आवश्यक आहे. आणि उपक्रमामध्ये दिलेला दुसरा प्रश्न, गृहपाठामध्ये दिलेला दुसरा प्रश्न आहे, तुमच्या आईविषयी 4 वाक्य सांगा. आता आपण आईविषयी खूप सारी माहिती लिहितो, पण ती आपल्याच आईविषयी असते का? आपल्या आईविषयी आपल्याला काय वाटते? तुम्ही आता तुमच्या आईविषयी तुम्हाला काय वाटते हे फक्त 4 वाक्यात आपल्याला गृहपाठामध्ये लिहायचं आहे आणि ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवणेसुद्धा शक्य आहे. तुम्ही तुमच्या आईविषयी नक्की 4 वाक्य लिहून कमेंट बॉक्समध्ये पाठवायचे आहेत.
अशा प्रकारे आपण माय ही कविता अभ्यासली आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.